हल्लीच्या लहान मुलांमध्ये राग येण्याचं प्रमाण खरंच खूप वाढलं आहे. अगदी दोन वर्षाच्या आतली मुलंसुद्धा इतकी रागावलेली असतात. तर त्याची कारणं शोधायला गेले तर काय दिसतं आपल्याला? सगळ्यात पहिलं म्हणजे ही बाळं जेव्हा जन्माला यायची असतात तेव्हाची आईची लाईफस्टाईल काय आहे ह्याच्यावर पण खूप गोष्टी अवलंबून आहेत. अशी मुलं अस्वस्थ असतात. दुसरं म्हणजे घरातलं आपल्या वातावरण कसं आहे? घरातच खूप चिडचिड असेल तर मुलं चिडचिडी होणार हे स्वाभाविकच आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की मुलांचा आहार काय आहे हे तपासायला पाहिजे. या आहारामध्ये जर पॅकेज फूडचं प्रमाण जास्त असेल तर साहजिकच साखर, प्रिझर्वेटिव्ज हे त्यांच्या आहारात असणारच आहे आणि मग मुलं चिडचिडी होणार. चौथी गोष्ट अशी आहे की जर मुलांची झोप शांत नसेल, खूप उशिरा झोपणं आणि ते सुद्धा अशा चिडचिडीच्या वातावरणात झोपणं आणि लवकर उठणं, असं जर असेल तरीसुद्धा मुलांमध्ये च्या ब्रेनमध्ये केमिकल्स इम्बॅलन्स निर्माण होतो आणि मग अशी मुलं चिडचिडी होतात. म्हणजे ती खरं तर मुलं स्वस्थ नसतात, अस्वस्थ असतात. पण या अस्वस्थपणाला बाहेर जाण्याची वाट नसते. मग ती वाट कुठनं शोधतात मुलं, तर चिडचिड करून शोधतात. आता ही जर चिडचिड कमी करायची असेल तर ह्या ज्या सगळी वरती सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या कमीत कमी केल्या पाहिजेत. म्हणजे घरातलं वातावरण शांत पाहिजे, पॅकेज फूड नको, झोपेवर थोडंसं काम केलं पाहिजे, लवकर झोपलं पाहिजे. एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या तर मुलंही शांत व्हायला मदत होईल.